खासदार हेमंत सवरा यांचा शासकीय बैठक जव्हार अपर जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली आहे. दिनांक 17/8/2024 रोजी अपर जिल्हाधिकारी कार्यालय जव्हार या ठिकाणी माजी खासदार हेमंत सवरा व जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या उपस्थितीत जव्हार तालुका व शहरातील अनेक समस्यांचं निवारण करण्यासाठी बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्वप्रथम जव्हार या ठिकाणी 200 खाटांचं हॉस्पिटल होणार आहे याच्यावर विशेष चर्चा करण्यात आली. त्यानंतर पत्रकार जहीर शेख यांनी जव्हार उपजिल्हा कुटीर रुग्णालय या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर व ऑपरेशन थिएटर सुरू करण्याची मागणी यावेळी केली आहे. तसेच जव्हार नगर परिषदेमार्फत शहराचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. हा मुद्दा तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत यांनी उपस्थित करून हरकती देण्यासंबंधी खासदारांशी चर्चा करण्यात आली. त्यानंतर 21 ऑगस्ट रोजी जव्हार बंदची हाक देणारे तमाम नागरिकांनी शहरातील विशेष मागण्यांसाठी खासदार व जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून जव्हार नगर परिषदेत चाललेल्या भोंगळ व मनमानी कामकाजाविरोधात या संघटनेमार्फत तक्रार करण्यात आली आणि त्याच तक्रारीची दखल घेत खासदारांनी मुख्याधिकारी यांना जव्हारकरांच्या समस्या लवकरात लवकर मार्गी लावा असे तोंडी आदेश दिलेत. या बैठकीत अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
RH हा RH म्हणजे मेन तालुक्याला किंवा सब डिस्ट्रिक्ट किंवा कॉटेज हॉस्पिटल तिथे THO जे जिल्हा परिषदेच्या अंडर आहेत ते वेगळे, बरोबर, ते वेगळे. हे ते डॉक्टर झाले, सिस्टर वेगळ्या, ते लॅब टेक्निशियन वेगळे, शिपाई वेगळे, ड्रायव्हर वेगळे, इतर जो काही कुष्ठरोग तज्ञ वगैरे जे काय असेल ते आणखी वेगळे.
तर याच्यामध्ये एक बोलू का?
खूप हां
आता आपलं जे धुंदलवाडीचं मेडिकल कॉलेज आहे, वेदांता, तर केंद्राने असं हे केलंय की डिस्ट्रिक्ट रेसिडेन्सी प्रोग्राम, म्हणजे तिथं जेवढे रेसिडेंट्स आहेत जे PG करणारे, म्हणजे MD आणि MS करणारी मंडळी आहेत, बरोबर आहे, त्यांना गव्हर्नमेंटच्या रुग्णालयामध्ये आता कंपल्सरी केलेलं आहे सेवा देणं.
हो, वेदांता. अच्छा. हं, हं. हं. बरं.
त्यांनी माझ्याकडे परवाच्या दिवशी लिस्ट पण दिली. त्यांच्याकडे 78 रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, जे म्हणजे MD medicine असतील, जनरल सर्जन असतील, रेडिओलॉजिस्ट असतील, मायक्रोलॉजिस्ट, गायनेकोलॉजिस्ट असतील, पिडियाट्रिशियन असतील, लहान मुलांचे सगळेच आहेत.
हं, हं.
तर हे आपल्या सगळ्या रुग्णालयामध्ये आपण आपल्याला ते भेटतील. म्हणजे ती लिस्टिंग पण केली आहे मी आणि 3 महिन्यासाठी ते भेटतील.
Yes sir.
काय पण
त्याच्यामध्ये आपल्याला सर्जनही भेटेल, गायनाकी भेटेल, पिडियाट्रिशियन भेटेल, ऑपरेशन करणारे डॉक्टर भेटतील.
त्याच्या व्यतिरिक्त आमचा प्लॅन असा आहे की ह्या जागा एकदम भरू शकत नाही.
सगळ्या
आपल्याला वाटतं डॉक्टर असले पाहिजे, ऑर्थोपेडिक सर्जन असला पाहिजे, सर्जन असला पाहिजे, ॲनेस्थेटिस्ट असला पाहिजे. प्रॅक्टिकली गव्हर्नमेंट काय एकदम तेवढं भरू शकत नाही, तेवढं कॅपॅसिटी पण नसते, पगार वगैरे सगळा इश्यू असतो. ठीक आहे.
ह्याच्यामध्ये दुसरं
याच्यामध्ये पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सगळे लिस्ट बनवायला सांगितलेले आहे की किती डॉक्टरांची आणि काय स्टाफची कमतरता आहे. आणि त्यानंतर डॉक्टर्स, ते डॉक्टर्स काय येत नाही, त्यांना व्यवस्थित मानधन मिळत नाही, पैसे मिळत.
बरोबर, त्यांना राहायला पण हे.
तर जर त्यांना चांगले राहायला क्वार्टर्स दिले, मी माझा मुद्दा तो होता सर, चांगले क्वार्टर्स, चांगली व्यवस्था दिली आणि चांगलं पेमेंट दिलं, मग ते पेरोल का असेल ना, परमनंट नको, स्पेसिफिक येतील 8 तास, 5 तास, 6 तास ड्युटी करतील, जातील. तर अशांना CSR फंडातून एक फिक्स CSR fund घेऊन तो रिझर्व्ह करायचा आणि त्यातून जे व्याज येईल त्या व्याजातून हे सगळं चालवायचं, पण व्हॉलेंटरीली आणि पेड अशा दोन्ही माध्यमातून. काल चौधरी साहेब जे DHO आहेत, तुम्हाला सांगितलं हां, तर ते त्यांना सांगितलेलं आहे, डॉक्टरची आणि बाकीची रिक्वायरमेंट सांगितलेली आहे आणि त्याच्यामुळे ती व्यवस्था लवकरच म्हणजे निर्माण होईल.
सांगितलं
कारण पालकमंत्री साहेब स्वतः त्यात इनिशिएटिव्ह घेतात. मी सुद्धा बऱ्याच जे आमचे मेडिकल असोसिएशन त्यांनाही आवाहन करतोय, जिथे गेलो तिथे, तर त्यांनी सुद्धा महिन्यातून एक दिवस आपल्या भागासाठी किंवा जिथे कॅम्प असतील किंवा इतर काय कारणासाठी म्हणजे हेल्थ सिस्टीमसाठी द्यावा, तर मी पण आवाहन करतो. त्यामुळे थोडासा वेळ लागेल, पण मला वाटतं एक 2-4 महिना किंवा 6 महिन्यामध्ये बऱ्यापैकी व्यवस्था चांगली झाली तुम्हाला दिसेल.
Yes sir.
एवढ्यासाठीच बसवतात का लाईट ते बिल कमी झालं पाहिजे. ठीक आहे, 2 महिन्यात लाईट बिल कमी होईल, तेवढं तर भरता येईल ना आपल्याला. एवढ्याकरता पाण्याचं कसं काय करायचं?
त्यांना म्हणा तुम्ही आता चालू करून द्या. लाईट बिल 2 महिन्याचं भरतील ना चालू.
मंगळवारी ती टीम झाली, जागा निश्चित त्या दिवशी करून घ्या, किंतु परंतु काय ठेवू नका मंगळवारी. ठीक आहे.